सांगलीतील रोटरॅक्ट क्लब ऑफ सनशाईनच्या वतीने रोटा लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. क्रिकेट स्पर्धेचे उदघाटन गणपती पंचायतन संस्थानचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या हस्ते संपन्न झाले. सांगली रोटरॅक्ट क्लब ऑफ सनशाईनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आरोग्य शिबिर, गोरगरीब आणि अनाथ आश्रमामध्ये अन्न वाटप तसेच स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज रोटरॅक्ट क्लब ऑफ सनशाईनच्या माध्यमातून 6 आणि 7 डिसेंबर रोजी रोटा लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन गणपती पंचायतन संस्थानचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये राज्य परराज्यातून अनेक खेळाडू सहभागी झालेत. अमेय शहा यावेळी मारुती अकिमडी, गणपती संस्थान, DRR Rotaractor Harsh Shinde, rotary अध्यक्ष महेश जवर, सेक्रेटरी अभिजित उदगावकर, रोटरॅक्टर अध्यक्ष आदिश शहा, सेक्रेटरी सार्थक शहा, खजिनदार ऋषभ लोढा, शुभम शाह यांच्यासह रोटरॅक्टरचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे माझ्या एजच्या हिशोबाने मी जर बघितलं तर सगळे टीनेजर्स किंवा एवढे एन्थुझियास्टिक लोक बघितल्यानंतर I also feel again young today. आणि गेलेले दिवस किंवा जे खेळलेले दिवस किंवा क्रिकेट खेळलेले दिवस परत आठवत आहेत. रिगार्डिंग रोट्रॅक्ट, आदिश सर, ऋषभ सर, आपलं नवे आपले सर आलेले आहेत ते आणि बाकी सगळे मान्यवर, यांचे खूप खूप शुभेच्छा यांना. आणि play with all your strength, courage and see to it that I think every team is a winner here. आणि परत सगळ्यांना शुभेच्छा आणि all the best in the future. Thank you.
सगळ्या डिस्ट्रिक्टवरनं जे मेंबर्स आलेले आहेत त्या सगळ्यांचं welcome. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या. एवढ्या लांब त्यांनी आपल्या रोटा लीगसाठी फक्त आलेले आहेत. त्यानंतर मंचावरील सगळे उपस्थित आलेले आकिमडी सर, आमचे रोटरीचे पॅरेंट क्लबचे प्रेसिडेंट महेश सर, हर्षित सार्थक आणि आमचे प्रिय DRR साहेब हर्ष शिंदे सर, प्रिय ZR साहेब जे आम्हाला कायम सपोर्ट करत असतात सगळ्यासाठी, अर्जुन भिशे, Amay Sonu, thank you. First of all मी आमच्या क्लब मेंबर ऋषीला thank you म्हणतो की त्याच्यामुळे मला हे चांगले चीफ गेस्ट आज मिळालेले आहेत. सो त्याच्यासाठी एक जोरदार टाळ्या. मी एकच सांगू इच्छितो की माझी वर्षाची सुरुवात आमच्या गणपती मंदिरमध्ये चालू झाली होती, आमच्या आराध्य दैवत, ते पण ऋषीमुळे झालं होतं माझं. मी सांगू इच्छितो की मी माझ्या 27 वर्षात गणपती मंदिरच्या आतमध्ये कट्ट्यावर जाऊन कधी आशीर्वाद घेतला नव्हता. फक्त मी ऋषीमुळे तिथं एका महिन्यात 3दा आशीर्वाद घेतला. ते माझ्यासाठी एकदा खूपच मोठी गोष्ट होती आणि तेच आज मला चीफ गेस्ट लाभलेले आहेत. सो मी खूप खुश आहे आज.
त्यानंतर मी डीआरला thank you म्हणू इच्छितो की त्याच्यामुळे हा आम्हाला डिस्ट्रिक्ट इव्हेंट होस्ट करायला मिळाला. हे आमचं रोटरॅक्ट क्लब ऑफ सनशाईनचं चौथं वर्ष आहे आणि या चौथ्या वर्षात आम्हाला पहिल्यांदा डिस्ट्रिक्ट इव्हेंट होस्ट करायला मिळालं, ते फक्त हर्षमुळे. So I am thank you, Harsh. त्यानंतर मी thank you म्हणू इच्छितो की अमय, अमन आणि सोनू, आम्ही महिनाभर झाला पळत आहे. मी, अमय आणि अमन, म्हणजे त्या दोघांनी एवढा सपोर्ट केला मला की डिस्ट्रिक्ट इव्हेंट कसं करायचं असते हे आम्ही आता हर्षला दाखवून दिलेलं आहे. त्याबरोबरच माझे बाकीचे पण कमिटी मेंबर्स, त्यांनी पण खूप धडपड केलेली आहे. आधीच तू जास्त खूप पळू नको, आम्ही आहे तुझ्याबरोबर, हम तेरे साथ है, हे असं म्हणून मला माझे क्लब मेंबर्स आणि बीओडी मेंबर्सनी खूप साथ दिलेली आहे. माझे 2 मिनिटं संपलेली आहेत. मी आता.